हा शक्ती मार्ग, भक्ती मार्ग आणि विकासाचा मार्ग आपल्या मतदारसंघातून होणं खूप गरजेचं होतं आणि महाराष्ट्र शासनाने त्याची गंभीर दखल घेतलेली आहे. आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता ही विकासाची गंगा जी नागपूरपासून सुरू झाली ती गोव्यापर्यंत जाणार, कारण आम्हाला माहिती आहे चांगला एक पर्यटनच्या दृष्टिकोनातून आपल्याला खूप मोठा एक संधी प्राप्त होते. आपले 5 गड किल्ले आहेत त्याच्यामधून काही ती एक संधी प्राप्त होते. आज आपल्या चांगल्या इंडस्ट्री, आपल्या केमिकल विरहित चांगल्या इंडस्ट्री आपल्या भागामध्ये येऊ शकते आणि त्यानंतर आपल्याला हा दोन्ही समुद्र रोड, रेती पोर्ट आणि गोवा पोर्टला जोडल्यामुळे हा आपल्याला भविष्यात एक लॉजिस्टिक पार्क, मी जे स्वप्न बघून मी मतदारसंघात चाललो आहे, त्यामुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक युवकांना आज एक रोजगार आणि आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या माझ्या बचत गटाच्या महिला भगिनी असतील, आज त्या विकासापासून वंचित आहेत आणि आपलं एक मोठं स्वप्न घेऊन आम्ही चाललोय आणि स्वप्न साकार होते त्याचा आम्हाला खूप आनंद होते. आणि याच्यामध्ये विरोध म्हणून जो विरोध करतात त्याच्यामध्ये आम्ही कुठे त्याचं गंभीर दखल घेत नाही. आम्ही सर्व शेतकऱ्या कुटुंबाशी संबंधित आहोत आणि सर्व शेतकऱ्यांची चर्चा करून विमर्श करून चर्चा विमर्श केल्यानंतर आपण हा मार्ग आपण व्हावा म्हणून आम्ही कळकळीची विनंती महाराष्ट्र शासनाकडे आपण हे करतोय आणि 100% काम होईल याच्यामध्ये मला कुठली शंका नाही आहे. आणि विरोधाकडून काय आशा ठेवायच्या नसतात. ज्यांनी विरोध केला ते 72 लोक होते, 34 लोकांनी अटक करून घेतली, त्यामध्ये 72 लोक होते आणि अटक करा करा म्हणून नाचत होते पोलिसांच्या समोर, त्यावेळी दिखावा होता आणि लोक समजदार आहेत. जे शेतकऱ्याचे नेते म्हणून आज मिरवतात त्यांना शेतकऱ्या बांधवांनी नाकारले, कारण त्यांच्या जीवावरती आंदोलन करायची, मोठमोठे आंदोलन उभे करायचे, लोकांच्या भावना भडकवायच्या आणि शेतकऱ्यांना एक आशा दाखवायची आणि नंतर मग कारखानदारांकडून मोठमोठ्या यांच्याकडून तोडपाण्या करायच्या आणि आपल्या स्वतःची घरं बनवून द्यायची. याच्यामध्ये कुठली आता शंका राहिलेली नाही. म्हणून त्यांचे सर्व शेतकरी बांधव, त्यांचे शेतकरी नेते त्यांना सोडून एक वेगळ्या प्रवाहामध्ये, चांगल्या प्रवाहामध्ये आलेले आहेत. आणि आता तथाकथित नेतेच म्हणायला लागेल त्यांना, त्यांना गावात पण कोण विचारत नाही. त्यांच्यामध्ये एकच शब्द आहे, दोन हाना नेता म्हणा, अशी परिस्थिती आली. आणि बाकी बोलणं योग्य नाहीये. आम्ही एक चांगला निवेदन दिला तर माझ्या अधिवेशन सुरू आहे.
आमचा विरोधच राहणार काम
आणि मला हे झालं, मला अधिवेशन पोहोचायचं आहे आणि आपल्याला विकास कामासाठी हे मोठा एक चांगलाच आम्हाला वाव भेटतोय. कारण का ह्या नेत्यांची मुलं कुठे नोकरी धंदा करायची यांना गरज नाही, त्यांच्याकडे 500 हजार हजार यांच्या जमिनी आहेत. तर आम्ही पोरं, आम्ही आज मुंबईला असेल, पुण्याला असेल, गोव्याला असेल किंवा रायगडपर्यंत आणि पूर्ण देशभर आम्ही पोटापाण्यासाठी आम्ही भटकतोय. ती भटकती पुन्हा आमच्या मतदारसंघात होऊ नये, सगळ्यांना रोजगार व्हावा, चांगला शिक्षण संस्था यावा, चांगला हॉस्पिटल यावं, चांगलं मेडिकल हब व्हावा, हा दृष्टिकोन बघितला आणि शक्य आहे. कारण का बेळगावची उपराजधानी जर एवढी होत असेल आपल्यासमोर 10-15 वर्षात तर आपण का नाही आणि होणार. म्हणजे या दृष्टी आपला विकास दृष्टीने आपल्या सर्व प्रयत्न आहेत आणि नक्कीच यश येईल याच्यामध्ये कुठली शंका नाही.
भाऊ, शक्तीपीठ महामार्गात ऑलरेडी आपला आराखडा नव्हता, आता तुम्ही
शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, आमचं कुटुंब शेतकरी आहेत, आमच्या सगळा आमचा समाज पूर्ण 99 100% शेतकरी आहोत आणि काय पोटपाण्यासाठी बाहेर गेले. आम्ही शेतकरी, आम्हाला त्यांना विश्वास घेऊन, त्यांना चर्चा करून, त्यांना मोबदला जसा समृद्धी महामार्ग झाला तसाच मार्ग करून आपल्याला विकासाच्या आपण वाटेने चाललो.
भाऊ.
शिवाजीराव पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम
तुम्हारे साथ है. शिवाजीराव पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ है. शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे. अरे, कोण म्हणतं होणार नाही? अरे, कोण म्हणते होणार नाही? आज शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात आमदार श्री शिवाजीराव पाटील साहेबांना समर्थन देण्यासाठी व शक्तीपीठ महामार्ग याला समर्थन देण्यासाठी कर्यात भागातून सर्व शेतकरी बांधव आणि सर्व कार्यकर्ते आज गडहिंग्लज येथे उपस्थित आहेत. आज या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन देण्यामागा उद्देश आज शिवाजीराव पाटील साहेबांचा जो उदात्त हेतू आहे की रोजगार उपलब्ध व्हावेत आपल्या भागात आणि दळणवळणाचे जे प्रश्न आहेत ते उपलब्ध व्हावेत, यासाठी हा शक्तीपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग झाल्याशिवाय राहणार नाही यात तीळ मात्र शंका नाही. आणि ज्या शक्तीपीठ महामार्गाला जो तथाकथित नेते विरोध करत आहेत त्यांना आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही शिवाजीराव पाटील साहेबांचा जो पुढचा विजन आहे तो लक्षात घेतला पाहिजे आणि तुम्ही कितीही विरोध केला तरी येते 25 वर्ष शिवाजीराव पाटील हेच आमदार राहणार आहेत. तुम्ही फक्त विरोध करत राहा आणि आमदार साहेब हा विकासाचा मार्ग धरून या आपल्या चंदगड विधानसभेत मोठ्या प्रमाणात विकास साधणार आहेत. त्यामुळे काही नेते बाहेरून येऊन इथं आंदोलन करण्याचा एक स्टंटबाजी करत आहेत. काही वेळा मागच्या वेळेला शेतकऱ्यांचे जे नेता आहे, स्वतःला शेतकऱ्यांचे नेते समजतात, ते मागील निवडणुकीला इथे कारखानदारांच्या सोबत राहतात. ही अशी दुटप्पी भूमिका ते घेत आहेत. त्यांना लोक, ही जनता त्यांना रस्त्यावर आणून उभे केली आहे आणि त्यांना रस्त्यावरच फक्त आंदोलन करण्या इतपत त्यांची जागा शिल्लक ठेवली आहे, हे माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. आणि हा शक्तीपीठ महामार्ग होणार यात तीळमात्र शंका नाही.